नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर आजच्या व्हिडिओमध्ये बघा आपण लहान बाळाचं टोपडं बघणार आहोत. या ठिकाणी बघा मी डबल असं कापड घेतलेलं आहे, याचं तुम्हाला माप दाखवते. हे आपण लहान बाळासाठी बघणार आहोत. इथं साडे अकराची बघा लांबी आहे, जी उंची आहे ती आपली आहे आठ इंच अशी घेतली आहे. आता बघा आपण फोल्ड करायचं आहे असं या पद्धतीने. आता इथं वरून आपण काय करायचं आहे, दीड इंचावरती एक खून करायची. इथून आपल्याला काय करायचं आहे, एक असा आकार देऊन घ्यायचा आहे बघा, असा आकार देऊन घ्यायचा आहे गोलाकार असा बघा. इथून आता आपण असं कट करून घेऊ. आता बघा असं आपले हे दोन पार्ट आहे ते कट झालेले आहे, असा आकार आला आहे. आता याचा आपण सेंटर काढायचा आहे बघा, इथं सेंटर काढायचं आहे आणि इथं सुद्धा आपल्याला सेंटर काढायचं आहे. इथं सुद्धा आपण सेंटर काढून घेतला आहे. आता याची आपण एक पट्टी घ्यायची आहे. इथं बघा मी या साईजची एक पट्टी घेतली आहे. तर पट्टीचा सुद्धा आपण सेंटर काढून घ्यायचा आहे. इथं बघा मी सेंटर काढून घेतला पट्टीचा सुद्धा. आता हे दोन भाग आहेत ना, हे आपण असे व्यवस्थित बघा एकावरती एक ठेवून, हे बघा ही उलटी बाजू आहे, राजगुजरा असे कडेकडे आपण शिलाई मारून घेऊ म्हणजे. चला तर चला तर आपण बघा पूर्ण आता साईडने आहेत ना शिलाई मारून घेऊ. तुम्हाला एकदम हळूवारपणे याची पूर्ण स्टिचिंग पण दाखवणार आहेत. खूप सोपं आहे बघायला, पलटी वगैरे करायची काही गरज नाही, काहीच नाही. तुम्ही याच पद्धतीने छोटं किंवा मोठं बनवू शकता. आता बघितलं आपली शिलाई मारून झाली आहे. आता जी पट्टी आपण घेतली होती ना तिथं बघा सेंटर आपण काढून घेतलेला आहे. सेंटर आपण जॉईंट करून घेऊ. इथं बघा मी सेंटर जॉईंट करून घेतलेला आहे या पद्धतीने, म्हणजे आपल्याला ज्या प्लेट आहे ना त्या व्यवस्थित येता येईल. आता बघा असं ठेवायचं आहे आणि जेवढा कापड आहेत ना एक्स्ट्रा त्या पट्टीवर आपण पूर्ण त्याच्या काय करायचं आहे प्लेट टाकून घ्यायची आहे लहान लहान एकदम मस्तपैकी. हे टोपडं आपलं फक्त एक ते दोन महिन्याच्या बाळासाठीच आहे, लहान आहे एकदम छोटंसं आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर नक्की सांगा कमेंटमध्ये.
एकदम कमी पैशामध्ये भेटेल तुम्हाला, छोटं मोठं पण भेटेल। पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दुसरी एक डिझाईन दाखवणार आहे टोपड्याचीच मी। तुम्हाला पाहिजे तर खण साडीचे, काठपदर साडीचे सुद्धा असे टोपडे बघा तयार करून भेटतील। दुसऱ्या साईडला बघा सुद्धा आपण अशा पूर्ण याला प्लेट टाकून घेतल्या आहेत। आता ही पट्टी आहेत ना बघा फोल्ड करून घ्यायची आपल्याला। तिथं थोडीशी शिलाई बघा ओपन जाते म्हणून डबल शिलाई मारून घेतली मी। इथून बघू शकता. आता ही पट्टी अगोदरच माझी एक साईडने फोल्ड होती, तुमचे जर फोल्ड नसेल तर तुम्ही डबल फोल्ड करा। त्या प्लेट आहेत ना त्या अशा बघा झाकल्या पाहिजे अशा या पद्धतीने आपल्याला ठेवायची आहे आणि शिलाई मारून घ्यायची सरळ प्लेटवर। आता बघा अशा पद्धतीने आपल्या बघा टोपड्याचा असा आकार तयार झाला आहे। आणि हे टोपडं तुम्ही दोन्ही पण साईडनी बाळाला घालू शकता, कारण दोन्ही पण साईडनी कापड सेम लावला आहे। याची कुठली पण बघा वेगळं वाटत नाही. आता इथं पट्टी घेतली आहे मी, दीड इंचाची पट्टी घ्यायची आहे। आता लांब तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता आपलं बांधायच्या याच्यानुसार। त्या टोपड्याचा सेंटर आहेत ना बघा तिथं या दोरीचा सेंटर हे करायचा, मध्यभागी ठेवायचं। अर्धा इंच पकडून अशी सरळ शिलाई मारून घ्यायची आहे कडेपर्यंत बघा एकदम अर्धा इंच मा पकडून असं मारून घेतलं। आता तुम्हाला दाखवते पुढं। आता इथं बघा अशा पद्धतीने पट्टी बघा आपण एक फोल्ड असा करायचा, त्या साईडने एक फोल्ड करायचा आणि परत एक फोल्ड करायचा। अशा पद्धतीने बारीक पट्टी आपल्याला तयार करायची आहे म्हणजे बांधण्यासाठी। तर पूर्ण याला बघा अशी सरळ शिलाई मारून घ्यायची आपल्याला। आता हे दोरी तुमच्या आवडीनुसार तुम्ही म्हणजे छोटी किंवा मोठी करू शकता। फक्त रुंदीला आपण दीड इंच घ्यायची आहे।
खूप सोपी पद्धत आहे टोपी शिवण्याची बाळाची। आता इथं तुम्ही बघा असे त्रिकोण वगैरे पण लावू शकता, तुम्हाला लावायचे असेल तर, आणि नाही लावले तरी चालेल। बघा किती सुंदर असा लुक आला आहे आपल्या टोपीचा, एकदम छोट्या बाळासाठी बनवले आहेत। तुम्हाला हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा। व्हिडिओ थोडा जरी आवडला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा। असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत राहतात। इथं मी ड्रेसच्या ही कापडापासून ही टोपी बनवली आहेत, डबल अस्तर पण घेतलं होतं बघा। बघा दोन्ही पण साईडने तुम्ही ही टोपी वेअर करू शकता बाळाला आणि फिनिशिंग पण खूप छान आली आहेत। अशी बांधायची बाळाला। इथं बघा अशी लावून दाखवली मी। चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये। कोणाला पाहिजे असेल तर नक्की सांगा कमेंटमध्ये। आणि बघा मी असं डबल फोल्डचं कापड घेतलं आहे। अशा पद्धतीने आपल्याला हे करून घ्यायचं आहे, अशी घडी करायची आहे याची। इथं आपण एक सर्कल कट करायचा आहे, तर याची लांबी तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता। इथं मी सहा इंचचा बघा असा सर्कल कट करून घेत आहे। इथं मी दोन ते तीन महिन्याच्या बाळासाठी बघा बनवणार आहे टोपी। तर इथं अशा पद्धतीने सर्कल कट करून घेतला मी। आता हा सर्कल तुमच्या आवडीनुसार तुम्ही छोटा किंवा मोठा करू शकता। इथं बघा आपले असे दोन सर्कल कट झाले आहेत। दुसरा सुद्धा मी याच्यावरती बघा असं ठेवून घेत आहे। म्हणजे आपण टोटल दोन सर्कल कट करून घ्यायचे आहे। तुम्हाला एक कट करून दाखवत आणि तोच ठेवून बघा दुसरा पण कट करून घेऊ आपण। माझ्याकडे असे ड्रेस म्हणून थोडं थोडे तुकडे उरले होते कापडाचे, त्यापासून मी बनवत आहे। आता इथं बघा आपण एकाशी फोल्ड करायचं। इथं बघा दोन इंच घ्यायचं आपण असं, आणि असं सुद्धा दोन इंच घ्यायचं। तुम्ही बा बाळ मोठं असेल तर म्हणजे जास्त घ्यायचं। अशा पद्धतीने मी इथे बघा एवढं कापड आहे ते कट करून घेतलं। एकदम सावकाशपणे तुम्हाला टोपी दाखवली आहेत बाळाची आणि दिसायला पण खूप छान दिसते। आता बघा या दोन्ही पण बाजू एकदम सरळ आहे। इथं आपण कडेकडे याला शिलाई मारून घ्यायची, थोडी जागा ओपन ठेवायची पलटी करण्यासाठी।
मग एकदम कडेकडे आपण शिलाई मारून घ्यायची आहे। पलटी करण्यासाठी थोडीशी फक्त आपण जागा ठेवायची आहे, तिथं शिलाई नाही मारायची। आता इथं कट केला, इथंच मी ओपन ठेवला, इथूनच पलटी करून घेते। चला बघा आता पलटी करून घेऊ आपण। आता इथं कडेने आपण बघा एक दाबटीप देऊन घ्यायची आहे व्यवस्थित करून ना, व्यवस्थित करत जायचं आणि एक दाबटीप देऊन घ्यायची। जास्त फास्ट वगैरे दाखवलं तुम्हाला समजत नाही म्हणून बघा एकदम स्लोमध्ये तुम्हाला हा पूर्ण व्हिडिओ दाखवला आहे मी। आता जी आपली बघा इथं ओपन होते ना ते सुद्धा असं फोल्ड करून ना आपल्याला शिवून घ्यायचं आजच्या साईडने। आता इथं बघा एक इंचावरती आपण एक खून करून घ्यायची अशी पूर्ण राऊंडला, म्हणजे आपण इथं प्लेट टाकायचं आहे ना त्याच्यामुळे व्यवस्थित असं सारख्या प्लेट वगैरे ती तर असं आखून घ्यायचं आहे आपण बघा, त्याच्यावरती आपण प्लेट टाकत चालायचं आहे। इथं बघा आता पूर्ण याला मी आखून घेतला आहे। त्याच्यावरती आपण बघा अशा बॉक्स प्लेट टाकायचं आहे। अगोदर शिलाई मारून घेऊन म्हणजे आपल्याला प्लेट टाकायला सोपं जाईल। एक प्लेट त्या साईड टाकायची, एक प्लेट आपल्या साईडला टाकायची। बघा असं आपण जसं स्कर्ट वगैरे शिवतो ना फ्रॉक वगैरे त्याला जसं प्लेट टाकतो ना त्याच पद्धतीने टाकायचं आहे। बघा एक आपल्या साईडला एक त्या साईडला टाकायची। अशा पद्धतीने पूर्ण राऊंडवरती आपल्याला प्लेट टाकून घ्यायची आहे।
आता इथं बघा आपण प्लेट टाकून झाल्या आहेत आपल्या। इथं पट्टीला तुम्ही बघा पट्टी लावू पण शकता किंवा नाही लावली तरी चालेल, पण इथं बघा मी दीड इंचाची एक पट्टी घेतली आहे। तुम्ही डायरेक्ट स्ट्रीप मारून इथं पुढच्या साईडला लावली तरी चालेल, नंतर इथं थोडीशी पायपिंग वगैरे करून घेतली तरी चालेल। बघा अशा पद्धतीने अर्ध्या इंचावर शिलाई मारून घेतली। बघा जिथं आपण कट केलं ना तिथं पट्टी या पद्धतीने फोल्ड करायची। जी पाठीमागची बाजू बाजू होती ना ती माझ्याकडून फोल्ड करायची राहिली होती, म्हणून इथं मी पाठीमागं पट्टी लावली। तुम्ही नाही लावली तरी चालेल, फक्त अशा पद्धतीने दोन्ही साईडने दोन पट्टे अटॅच करायचे। दाखवते तुम्हाला। हे एकदम थोडीशी खाली वाटती पडते मला, तर मी बघ थोडीशी शिलाई मारून अशी वरती करून घेते। बघा इथं अशी या ठिकाणी बघा एक पट्टी आहे, तर थोडीशी वरती करून मी शिलाई मारून घेते दोन्ही पण साईडने. थोडीशी फोल्ड केली बघ वरती असं। या ठिकाणी बघा आपला सुंदर असं टोपडं तयार झालं आहे। तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा। व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा। इथं बघू शकता किती सुंदर असा लुक आला आहे।